जिल्ह्यातील घरोघरी असलेले सुस्थितीतील विजेचे मीटर काढून त्या जागी स्मार्ट मीटर बसवण्याचे काम शासनाने हाती घेतले आहे. मात्र या मीटरमुळे ग्राहकांच्या वीज बिलात वाढ होणार असल्याचे सांगून या मीटरमुळे ठेकेदाराला आर्थिक फायदा होणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य ग्राहकांची लूट थांबवावी या हेतूने जिल्ह्यात विद्युत स्मार्ट मीटर बसवण्यात भीम आर्मीतर्फे विरोध करण्यात आला असून या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. या संदर्भातची माहिती संघटनेचे जिल्हा महासचिव नितीन चव्हाण यांनी दिली आहे.
जय भीम, जय संविधान. सर्व महापुरुषांना प्रथम अभिवादन करतो आणि आज आम्ही मी जिल्हा महासचिव नितीन चव्हाण, भीम आर्मी एकता संघटना, या भीम आर्मीच्या माध्यमातून आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. ते अशा पद्धतीचं आहे की अदानी आला घराला स्मार्ट वीज मीटर, आपल्या दाराला कात्री आपल्या खिशाला. याचा असं आहे की महावितरण कंपनीने खाजगीकरण रोखण्यासाठी आणि अदानीच्या घशात जाणारी एम एस सी बी वाचवण्यासाठी महावितरण स्मार्ट मीटर बसल्यास अधिक गतीने पळणार, विजेचे दर वाढणार, तुमची आमची लुटमार होणार, हे रोखण्यासाठी घरातील जुनी मीटर व्यवस्थित असते वेळी ते काढून स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याचा ठेका अदानी उद्योग समूहाला दिला आहे. मुंबईसह पश्चिम महाराष्ट्र अदानीच्या ताब्यात जाणार हे ताबडतोब थांबवण्यासाठी तत्कालीन ऊर्जामंत्री व सध्याचे मुख्यमंत्री सो यांनी सभागृहात सामान्य माणसाला दिलासा म्हणून तीन जुलै वीसशे चोवीस रोजी कोणत्याही प्रकारे सर्वसामान्य ग्राहकाला स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्यात येणार नाही अशी ग्वाही दिली होती. <clears throat> Kolhapur तालुक्यात नोकर भरती करून मनमानी आणि जबरदस्तीने ग्राहकांना न सांगता मीटर बसवणे चालू केले आहे असे आम्हाला समजते असून, तसेच नवीन वीज जोडणीसाठी स्मार्ट प्रीपेड मीटर सक्तीचे करण्यात येत आहे. हे थांबवण्यासाठी स्मार्ट प्रीपेड मीटर हे मोबाईल रिचार्जप्रमाणे चालणारा रिचार्ज संपला की लाईट बंद होणार, त्याचे सर्व नियंत्रण मुंबई आणि हैदराबाद येथे असणार. ते केव्हाही बंद करू शकतील, पळवू शकतील, थांबवू शकतील. ते रोखण्यासाठी विजेचा दर वाढवणे हे खाजगी कंपनीच्या हातात असणार. सा सर्वसामान्य जनतेच्या पैशाची लुटमार होणार, म्हणून सर्वसामान्याच्या हक्काची वीज मिळवण्यासाठी सामान्य गरीब वीज ग्राहकांना लुटून आदमीचे अदानीचे खिसे भरणारे सरकारचे धोरण हाणून पाडले नाही तर सामान्य वीज ग्राहकाला वीज वापरणे अशक्य होणार आहे. हे रोखण्यासाठी सर्व सातारा जिल्ह्यातील वीज ग्राहकांनी विरोध करणे भाग आहे. जर स्मार्ट मीटर सातारा जिल्ह्यामध्ये आणण्याचा प्रयत्न केल्यास व जबरदस्तीने ग्राहकाला मीटर बसवण्याचा प्रयत्न केल्यास ग्राहकाच्या न्याय हक्कासाठी भीम आर्मी एकता मिशन सातारा जिल्हा माननीय जालिंदर वाघमारे जिल्हाध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली व आदेशानुसार सातारा जिल्ह्यात उग्र आंदोलन करण्यात येईल. या प्रसंगी काही कमी जास्त घडल्यास संबंधित अधिकारी, कर्मचारी व प्रशासन जबाबदार राहील. अशा पद्धतीचं निवेदन आज आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना देण्यात आलं होतं, पण ते मिटिंगला असल्याकारणानं आम्ही नायब तहसीलदारांना
उपाध्यक्ष भरत गाडे यांच्या निवेदन दिले.
उपाध्यक्ष या ह्याला जिल्ह्याचे उपाध्यक्ष भरत गाडे साहेब, त्याचप्रमाणे तालुका अध्यक्ष दीपक गाडे साहेब, तालुका उपाध्यक्ष जयवंत माने, शहराध्यक्ष रोहित पाटोळे, सातारा शहर अध्यक्ष संदीप पवार आणि जिल्ह्याचे महासचिव मी स्वतः नितीन चव्हाण असे आम्ही सर्व मिळून पदाधिकाऱ्यांनी हे भीम आर्मी एकता मिशनच्या वतीनं ह्या ह्याच्यासाठी पत्र निवेदन सादर केलेलं आहे. तर यावर योग्य कारवाई व्हावी अशी प्रशासनाकडून आमची इच्छा आहे.